नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणेश जयंती आणि आज आहे गुरुवार. तर आम्ही आलेलो आहे स्वामी समर्थ मठामध्ये. तिथं गणपतीचं मंदिर देखील आहे, त्यामुळं आम्ही आता इथं आलेलो आहे. तर आता आम्ही दर्शनासाठी आतमध्ये आलो होतो बघा. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसं कसं आलो, किती वेळ लागला हे सर्व मी तुम्हाला दाखवणारच आहे. तोपर्यंत स्वामी समर्थांचे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन घ्या, कारण आज आहे गणेश चतुर्थ गणेश जयंती. तर हॅपी बर्थडे बाप्पा. आणि स्वामी समर्थांचा गुरुवार देखील होता. तर सगळ्यांनी एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहा. तर बघा, इथं आम्ही मंदिरामध्ये आलो होतो. तर मंदिरात दरवर दर गुरुवारी खूप गर्दी असते. आजही तशीच गर्दी होती. आज दोन गोष्टी होत्या, गणेश जयंती आणि गुरुवार, त्यामुळे इथे खूप गर्दी होती. आज खूप लोक आली होती. तर बघा, इथं आता आम्ही प्रसाद घेण्यासाठी चाललेलो आहे. तर इथं परत प्रसाद पण छान दिला जातो. तर बघा, हा असा सांबर भात, केळी आणि एक स्वीट असा प्रसाद ते दर गुरुवारी देत असतात. तर बघा, आम्ही इथं प्रसाद घेऊन खाण्यासाठी बसलेलो आहे. असे छानपैकी व्यवस्था इथे यांनी केलेली आहे. इथं आपण बसण्यासाठी टेबल आणि स्टँड असं ठेवलेलं आहे. त्यावर आपण बसून आरामशीर प्रसाद खाऊ शकतो आणि प्रसादाचा आनंद घेऊ शकतो. तर हे मंदिर खूप छान आहे. आम्ही बऱ्याचदा इथं येत असतो. आज गणेश जयंती असल्यामुळे देखील आम्ही आलो होतो. तर इथं आम्ही छान असा प्रसादाचा आस्वाद घेतलेला आहे. आणि आता हे बघा, असं छान एक केळी, सांबर भात, स्वीट असं प्रसाद दिला जातो. एवढी लोकं होती, खूप गर्दी होती. त्या गर्दीमध्ये बघा इथं किती छान असं वातावरण होतं. आणि माझं प्रसाद घेऊन झाल्यानंतर मी थोडंसं व्हिडिओ शूट केला. तर माझ्यातर्फे देखील तुम्हाला गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने सगळ्यांचं चांगलं हो आणि त्यानंतरनं आपल्या देखील चांगलं हो. तर हा आहे स्वामी समर्थ यांच्या मठातील ब्लॉग. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर आम्ही प्रसाद वगैरे घेऊन दर्शन घेऊन आता निघालेलो आहे दुसऱ्या मंदिरामध्ये. तर दुसऱ्या मंदिरामध्ये आम्ही का गेलो होतो, कारण एक व एक जानेवारीला आम्हाला महादेवाचं मंदिरात जायचं होतं, पण आम्हाला परंतु आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, गर्दी खूप होती त्यामुळं. बघा, इथं आता एक छोटीशी Business idea मी तुम्हाला दाखवतो आहे. ही Business idea म्हणजे इथं पूजेचं सर्व साहित्य विक्रीला ठेवलेलं आहे आणि ही छोटीशी Business idea आहे. कोणत्याही मंदिराशेजारी तुम्ही पूजेचं साहित्य घेऊन बसला तर ते नक्की विकलं जातं आणि हे प्रॉफिटेबल असतं. ही एक छोटीशी Business idea देखील मला तुम्हाला शेअर करावी वाटली, म्हणून आम्ही इथून जो गंधगोळी घेतली होती त्याचा थोडासा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तर तो तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने बिझनेस केला जातो. तर बघा, इथनं आम्ही आता गंधगोळी घेऊन पुढं निघणार आहे आणि आम्ही जाणार आहोत महादेव मंदिरामध्ये. तर आता आम्ही निघणार आहे इथून या मठामधून आणि आम्ही जात आहे आता महादेव मंदिरामध्ये. तर चला तुम्हाला महादेव मंदिरामध्ये गेल्यानंतर व्हिडिओ दाखवतो. तर बघा, आम्ही आलेलो आहे श्री रुद्रेश्वर महामं मंदिरामध्ये, जिथे महादेवाचं मंदिर आहे, महादेवाची लिंग शिवलिंग आहे. तर चला तुम्हाला त्याचं दर्शन देखील घडवतो. हे बघा, इथं असा नंदी आहे आणि आतून इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे, जिथं महादेवाचं दर्शन आपण करणार आहोत. तर सगळ्यांनी महा कमेंटमध्ये एकदा हर हर महादेव लिहा आणि हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर इथं होते गणपती बाप्पा, त्यांचं देखील आम्ही दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललेलो आहे खाली महादेव मंदिरात दर्शन घ्यायला. तर समोर तुम्हाला महादेवाची मूर्ती दिसत असेल आणि खाली शिवलिंग आहे. तर हे आहेत बारा ज्योतिर्लिंग. कोणाला जर माहीत नसेल तर बारा ज्योतिर्लिंगाची नावे मी इथं व्हिडिओमध्ये शूट केलेली आहेत. तर व्हिडिओ तो शेवटपर्यंत पहा आणि बारा ज्योतिर्लिंग कोणते आहेत ते नक्की समजून घ्या. आणि छान असा व्हिडिओ मला जेवढा छान करता आला तेवढा मी व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ज्यांनी पाहिला त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांना कोणाला व्हिडिओमध्ये काही बदल हवा असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि बारा ज्योतिर्लिंगाचे नावं कशी वाटली ते कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.